हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता नववी मराठी पाठ दहावा यंत्रांनी केले बंड या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओ सेशनला सुरुवात करूया. अभ्यास तुमचा साथ आमची study with Sandip sir या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून आपल्या नवनवीन स्वाध्यायाची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मित्रांनो, पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी बघा, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे फरक सांगा. या ठिकाणी बघा, आपल्याला फरक सांगायचा आहे ते म्हणजे यंत्रांद्वारे केली जाणारी कामे आणि माणसांद्वारे केली जाणारी जी काही कामे आहेत यांमध्ये आपल्याला फरक सांगायचा आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, यंत्रांद्वारे जी काही कामे केली जातात या ठिकाणी पहिलं आहे ते म्हणजे नाटक, सिनेमा, प्रवास यांची तिकिटे काढणे. त्यानंतर मित्रांनो घरातला हिशोब ठेवणे, त्यानंतर बँका वगैरे कचेरीतील कामे करणे, त्यानंतर पुस्तक छपाई इत्यादी कामे. त्यानंतर मित्रांनो माणसांद्वारे जी काही कामे केली जातात ती म्हणजे कोणकोणती, तर स्वयंपाक करणे, त्यानंतर कपडे धुणे, भांडी घासणे, त्यानंतर घर इमारतीची स्वच्छता करणे, त्यानंतर मुलांना सांभाळणे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक दोन, पाठात खालील यंत्रे कोणती कार्य करतात हे या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहेत. या ठिकाणी बघा मित्रांनो, याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे या ठिकाणी आपल्याला एका साईडला यंत्र दिलेली आहेत व दुसऱ्या साईडला त्यांची कार्य दिलेली आहेत. या ठिकाणी बघा मित्रांनो, पहिलं यंत्र आहे ते म्हणजे रोबोफोन. या ठिकाणी याचं जे काही कार्य आहे मित्रांनो ते म्हणजे फोन करणे व घेणे. त्यानंतर मित्रांनो दुसरं यंत्र आहे ते म्हणजे यंत्रमानव. या ठिकाणी याचं कार्य आहे मित्रांनो ते म्हणजे कार्यालयीन कामे. त्यानंतर मित्रांनो तिसरं यंत्र आहे ते म्हणजे सयाजी. त्यानंतर एक ठिकाणी याचे कार्य आहे ते म्हणजे कोणाच्याही साह्याची हुबेहूब नक्कल करणे. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक तीन, दीपकला पडलेल्या स्वप्नात यंत्रांनी ताबा घेतल्यावर यंत्रांबाबत दीपकने केलेली भाकीतं या ठिकाणी आपल्याला सांगायची आहेत. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे पहिलं आहे यंत्रे किंवा यंत्रमानव यांना जगाचा ताबा कधीच घेता येणार नाही. त्यानंतर मित्रांनो दुसरं आहे ते म्हणजे यंत्रे कधीही बाबांवर अधिकार गाजवू शकणार नाहीत. चला मित्रांनो, पाहूया पुढील प्रश्न. प्रश्न क्रमांक चार, खालील शब्दांची विशेषणे व विशेष्य शोधा व लिहा. या ठिकाणी बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिलं विशेषण आहे ते म्हणजे उड्डत. या ठिकाणी याचं विशेष्य आहे ते म्हणजे उद्गार. त्यानंतर मित्रांनो दुसरं विशेषण आहे ते म्हणजे अमानुष. या ठिकाणी विशेष्य आहे ते म्हणजे यंत्र.
या ठिकाणी लक्षात घ्या मित्रांनो, हुबेहूब हे या ठिकाणी आपल्याला विशेषण दिलेले आणि या ठिकाणी विशेष्य जे काही येणार आहे ते म्हणजे नक्कल. त्यानंतर मित्रांनो दुसरा या ठिकाणी विशेष्य दिलेलं आहे परिपूर्ण, या ठिकाणी याचं विशेषण येणार आहे ते म्हणजे मनोव्यापार. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, खालील वाक्यप्रचार व त्यांचे अर्थ यांच्यात जोड्या लावा. या ठिकाणी बघा आपल्याला या ठिकाणी अ गट व ब गट दिलेले आहेत. या ठिकाणी लक्षात घ्यायचंय की हक्कलपट्टी करणे या ठिकाणी याची जी काही जोडी येणार आहे मित्रांनो ती म्हणजे ई हाकलून देणे. त्यानंतर मित्रांनो दुसरी जोडी आहे ती म्हणजे स्तंभित होणे. या ठिकाणी याची जोडी येणार आहे मित्रांनो ती म्हणजे अ आश्चर्यचकित होणे. या ठिकाणी तिसरी जोडी दिलेली आहे ती म्हणजे चूर होणे. या ठिकाणी याची योग्य जोडी येणार आहे मित्रांनो ती म्हणजे ई मग्न होणे. त्यानंतर मित्रांनो चौथं दिलेलं आहे ते म्हणजे वटणीवर आणणे. या ठिकाणी याची योग्य जोडी येणार आहे ती म्हणजे आ योग्य मार्गावर आणणे. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, खालील काही शब्दांची यादी दिली आहे त्यातील शब्दांची उपसर्ग घटित शब्द व प्रत्यय घटित शब्द असे वर्गीकरण करा व ते लिहा. या ठिकाणी बघा मित्रांनो हे शब्द आपल्याला दिलेले आहेत, यांची उपसर्ग घटित व प्रत्यय घटित या शब्दांमध्ये वर्गीकरण करायचंय. चला मित्रांनो या ठिकाणी वर्गीकरण करूया. बघा या ठिकाणी उपसर्ग घटित शब्द व प्रत्यय घटित शब्द असे आपण या ठिकाणी वर्गीकरण करून दिलेले आहेत. या ठिकाणी लक्षात घ्यायचे की उपसर्ग घटित जे काही शब्द आहेत मित्रांनो या ठिकाणी ते येणार आहेत म्हणजे अवलक्षण, दरमहा, नाराज, निर्धन, दररोज, बिनतक्रार, प्रतिदिन. त्यानंतर मित्रांनो प्रत्यय घटित शब्द येणार आहेत ते म्हणजे भांडखोर, दांडगाई, पहारेकरी, पंचनामा, विद्वत्त, गावकी, दगाबाज. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात, स्वमत लिहा. या ठिकाणी पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे तुमच्या मते माणसाच्या जागी सर्वोत्तम पर्याय यंत्र ठरू शकेल का? या ठिकाणी आपल्याला सोदाहरण स्पष्ट करायचंय. या ठिकाणी मित्रांनो याचं उत्तर येणार आहे ते म्हणजे प्रथम हे मान्य करावे लागेल की काही बाबतीत यंत्रे माणसांपेक्षा श्रेष्ठ आहेत. उदाहरणार्थ संगणक बघा, तो अनेक कामे अचूक व अफाट वेगाने करतो. त्यानंतर त्याचे गणिती कौशल्यही अफाट आहे. माहिती तंत्रज्ञान या क्षेत्राच्या विकासामुळे सर्व कामकाजात तर अफाट प्रगती झाली आहे. त्यानंतर दैनंदिन व्यवहार खूपच सुरळीत व वेगाने झाले आहेत. आपण अनेक काम घरबसल्या करू शकतो. आपला वेळ व कष्ट टळतात. अनेक लोक तर कार्यालयीन कामे देखील घरूनच करत असतात. माणूस जाऊ शकत नाही अशा ठिकाणी रोबो काम करतात. उदाहरणार्थ मित्रांनो खाणी, अंतराळयाने, यंत्रांच्या फायद्याची यादी करायची म्हटली तर खूप मोठी होईल. पण मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्यायचे की ही यंत्रे माणसांना सर्वोत्तम पर्याय कधीच ठरू शकणार नाहीत. कारण या ठिकाणी बघा सांगितलेले काम यंत्रे उत्तम रीतीने पार पाडतील हे खरे आहे, पण सांगितलेले काम चांगले की वाईट, त्या कामामुळे मानवजातीचे काही नुकसान होईल का, केलेली कृती सौंदर्यपूर्ण आहे का, इत्यादी जी काही प्रश्नांची उत्तरे आहेत मित्रांनो ही यंत्रे देऊ शकत नाहीत. म्हणून या ठिकाणी ती माणूसच देऊ शकतात. म्हणून या ठिकाणी माणसांच्या जागी सर्वोत्तम पर्याय यंत्रे कधीच ठरू शकणार नाहीत. चला मित्रांनो पाहूया पुढील प्रश्न.
या ठिकाणी बघा पुढील प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे मनुष्य करत असलेली सर्व कामे यंत्रे करू लागली तर. या ठिकाणी आपल्याला काल्पनिक चित्र रेखाटायचंय. या ठिकाणी याचं उत्तर येणार आहे मित्रांनो ते म्हणजे यंत्रांची कार्यक्षमता वाढू लागताच यंत्रमानवांची झपाट्याने निर्मिती होऊ लागली, यंत्रमानवांची मागणी वाढली, प्रत्येक कामासाठी यंत्रमानव वापरण्याची लोकांना सवय जडली. शेती, दुकाने, कार्यालये, रस्ते, मंदिरे, शाळा, कॉलेजे वगैरे सर्व ठिकाणी यंत्रमानवांची नेमणूक होऊ लागली. इतकेच काय तर घरात सकाळी उठल्यापासून करायची सर्व कामे सुद्धा यंत्रमानवांकडे देण्यात येऊ लागली. यामुळे कामे भराभर व कार्यक्षमतेने होऊ लागले. पण या ठिकाणी लक्षात घ्यायचं मित्रांनो, या स्थितीचा एक उलटा देखील या ठिकाणी परिणाम होऊ लागला. माणसांना कामे कमी राहिली, रिकाम्या वेळेमुळे नको नको ते विचार मनात येऊ लागले आणि एकमेकांविरुद्ध कारस्थाने रचणे सुरू झाले. त्यासाठी यंत्रमानवांचा वापर होऊ लागला. प्रतिस्पर्धी सुद्धा यंत्रमानवांचा वापर करू लागले. यामुळे भलतेच दृश्य ठिकठिकाणी आपल्याला दिसू लागले. माणसे राहिले बाजूला आणि यंत्रमानवांमधील लढाया सुरू झाल्या. लोक गर्दी करून यंत्रमानवांमधील जे काही भांडणे आहेत ते देखील पाहू लागले किंवा मारामाऱ्या देखील पाहू लागले. चलाख लोकांनी ही भांडणे सोडवण्यासाठी बुद्धिमान यंत्रमानवांची समिती स्थापन केली. या सगळ्यातून एक हास्यास्पद चित्र उभे राहू लागले. करमणुकीचा एक वेगळाच मार्ग या ठिकाणी निर्माण झाला. पहा मित्रांनो, या ठिकाणी जो काही आपला आजचा प्रकरणाचा स्वाध्याय होता यंत्रांनी केले बंड या प्रकरणाचा आज आपण या ठिकाणी संपूर्ण स्वाध्याय कंप्लीट केलेला आहे. तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंट करून सांगायचंय मित्रांनो. आणि हा, जर तुम्हाला अजून नवनवीन आपले स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहिजे असतील तर तुम्हाला ज्या धड्याचा किंवा ज्या पाठाचा स्वाध्याय पाहिजे मित्रांनो त्या पाठाचं नाव आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये सांगायचे, जेणेकरून मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ पहिले आणेल. ओके, चला मित्रांनो, thanks for watching this video friends.